Harshvardhan Patil दगा देतील हा संशय होताच. हर्षवर्धन पाटलांच्या बंडखोरीवर अमोल मिटकरींची प्रतिक्रिया. Harshvardhan Patil यांनी भाजपा सोडून आता राशपात प्रवेश केलेला आहे आणि या प्रवेशाची कल्पना असल्याचं अमोल मिटकरी म्हणालेत. नक्की मिटकरी काय म्हणालेत पाहूयात. लोकसभेवेळी Harshvardhan Patil दगा देतील हा संशय होताच, तो त्यांनी सिद्ध केला. जे मुंडे साहेब नंतर काँग्रेसचे झाले नाहीत ते गद्दारी करू शकतात, हे साहेबांना चांगलंच ठाऊक आहे. तर मिटकरींच्या या वक्तव्यावर काय आहे भाजपाची प्रतिक्रिया पाहूयात.
हे स्टेटमेंट ऐकल्यानंतर खरंच मनापासून वाईट वाटलं. या अशा स्वार्थी नेत्यांमुळेच कदाचित सामान्य कार्यकर्त्यांना काही गोष्टी मिळवण्यासाठी झगडावं लागतं. ज्यांना वाईट काळामध्ये माझे नेते आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी साथ दिली, दिल्लीच्या दरबारी मानाचं पान दिलं, मुंबईमध्ये सतत त्यांना मानाचं पान दिलं, त्या हर्षवर्धन पाटलांनी हे इतक्या पटकन लगेच जाहीररित्या सांगणं हे सुद्धा कृतज्ञपणाचं लक्षण आहे असं मला वाटतं की किती स्वार्थीपणे माणूस राजकारणासाठी वागू शकतो. हरकत नाही, Harshvardhan Patil गेले ते एक प्रकारे बरंच झालं, पण सुनेत्रा पवार यांच्या पराभवामागं आपण होतो, आपण अप्रत्यक्षपणे सुप्रिया सुळे यांचंच काम या ठिकाणी केलं. हे पाहता आपल्या ओठात एक आणि पोटात एक होतं आणि तरी देखील आपण ते स्पष्टपणे सांगितलं नाही. निश्चितपणे निस्वार्थीपणे मदत करणाऱ्या लोकांना याचं वाईट वाटतं, पण हरकत नाही. माझे नेते देवेंद्र फडणवीस हे अशा पद्धतीनं विश्वासघाताचा हलाहल पचवणारे एक प्रकारे नीलकंठ आहेत, पण यातनं विश्वासघातकी नेत्यांचं उघड चित्र महाराष्ट्राला दिसतं. आणि शरद पवार कशा पद्धतीनं हे सामान्यांचे नाही तर सरंजामदार, साखर कारखानदार, फक्त निवडून येणारे गब्बर या लोकांचे नेते आहे. जिथं फायदा तिथं पवार. बरं झालं गेले.